आज आपण दत्त जयंतीला दत्त महाराजांसाठी खास प्रसाद पाहणार आहोत, गुळाची लापशी. आज आपण कुकरचा वापर न करता तरीसुद्धा अवघ्या 10 मिनिटात गुळाची लापशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही लापशी अगदी मंदिरात मिळते ना तशीच रसरशीत होते. आज आपण कुकरचा वापर न करता अगदी 10 मिनिटात कढईमध्येच ही लापशी बनवणार आहोत. ही लापशी बनवायला खूप सोपी आहे आणि चवीला अप्रतिम आहे. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 छोटे चम्मच तूप घालूया. गॅसची आच मध्यमच आहे, मध्यम आचेवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये 4 काजू, 4 बदाम आणि इथे मी थोडं सुक्या खोबऱ्याचे कापं घेतले आहेत. काजू, बदाम आणि खोबरं सोनेरी रंगावर भाजून घेऊया. फिक्कट सोनेरी रंग आला म्हणजे काढून घ्यायचं आहे. तर इथे काजू, बदाम आणि खोबऱ्याचे कापं तळून झाले आहेत, काढून घेऊया. तर इथे अर्धी वाटी मी गव्हाचं लापशी रवा घेतला आहे. तुम्ही पाहू शकता स्मॉल लापशी रवा घेतला आहे. लापशी रवा म्हणजे काय तर गव्हाचं भरडा. गव्हाचं भरडा घेतला आहे अर्धी वाटी. हे लापशी रवा 2 प्रकारचे असतात, एक जाडवाला असतो आणि हा स्मॉलवाला असतो. गुळाची लापशी बनवायची असेल तर हाच रवा वापरा. हा गव्हाचा भरडा काही सेकंद तुपामध्ये भाजून घेऊया. हा गव्हाचा भरडा भाजताना आपल्याला खूप जास्त लाल करायचा नाही, कारण काय होतो, भरडा जास्त लाल झाला ना तर मग तो शिजत नाही. तुम्ही पाहू शकता भरड्याचा थोडा कलर बदलला तर आपला भरडा भाजला गेला आहे असं समजायचं. तर आपल्याला इथे अर्धी वाटी भरडा घेतला होता, त्यासाठी मी ते 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलं होतं. ते पूर्ण 2 वाटी यामध्ये पाणी घातलं आहे. कढईमध्ये गरम पाणी घालून झाकून 5 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण गूळ चिरून घेऊ. तर आपल्या गव्हाचा भरडा अर्धी वाटी होती तर आपण अर्धीच वाटी गूळ घेणार आहोत. काय होतो, गव्हाचा भरडा शिजल्यावर फुलतो आणि तो डबल होतो, त्यामुळे गूळ थोडा जास्त घातलं तरी काही हरकत नाही. ते गूळ चिरून झाला आहे, पाहूया भरडा शिजला आहे की नाही. तर पहा, भरडा छान शिजला आहे आणि 5च मिनिटामध्ये हा भरडा शिजला आहे. छान असं सॉफ्ट झालं आहे. यामध्ये आपण चिरलेलं गूळ घालूया आणि गूळ आणि लापशी छान परतून घेऊया. 2 मिनिटात गूळ विरघळतो इथे. तर इथे तुम्ही पाहू शकता, बघा गूळ सगळं विरघळलं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चम्मच वेलची आणि जायफळ पावडर घातली आहे आणि तळलेले ड्रायफ्रूट्स घातले आहेत. हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आणखी 2 मिनिटं शिजवून घेऊया. तयार आहे गुळाची लापशी. हे गार झाल्यावर दाणेदार होतो. यामध्ये थोडं केसर धागे घालूया. केसर धागे पूर्णपणे ऑप्शनल आहे, स्किप पण करू शकता. दत्त जयंतीच्या पवित्र दिवशी आपण दत्त महाराजांसाठी मनोभावे, श्रद्धेने आणि अपार आपुलकीने बनवलेली गुळाची लापशी. इथे मी लापशीवरती सजावटीसाठी खसखस आणि सिल्वर शीट लावली आहे.
हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. छान असं दाणेदार लापशी रवा आपला तयार झाला आहे आणि चवीला तर अप्रतिम झाला आहे. ही लापशी बनवताना आपल्या मनातला भाव, प्रेम आणि भक्ती दत्तापर्यंत पोहोचो अशी सदिच्छा. तर तुम्हाला ही दत्त जयंती विशेष गुळाची लापशी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, एक लाईक करा. धन्यवाद.